नमस्कार. आज आपण खरं तर 12:15 वाजलेले आहेत, परंतु माझ्याबरोबर लोखंडे तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सगळे सहकारी त्या ऐतिहासिक मरकळ गावामध्ये उपस्थित आहेत. आणि मी सहज जाता जाता, माझी काही नियोजित भेट आज त्यांना नव्हती, परंतु जाता जाता हे सगळे तरुण सहकारी थांबलेत म्हणून या मंडळाला अचानक भेट द्यायला मी आलो. पण इथं आल्यानंतर ही सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर एक मानाचा गणपती म्हणून लोखंडे तालीम मंडळाची, त्या शिवशक्ती तरुण मंडळाचं काम त्या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच्यातली सगळ्यात हटके गोष्ट अशी आहे गेनन सर, की मंडळाचा अहवाल आणि मंडळाचा अहवाल किती पारदर्शक काम असावं, तर मागच्या वर्षी जमा झालेले पैसे, शिल्लक असलेले पैसे आणि एकूण रक्कम या सगळ्या गोष्टी अतिशय पारदर्शीपणानं फ्लेक्सवरती मंडळाने त्या ठिकाणी लावल्या. आणि ह्या सगळ्या बघितलं, मी यावर्षीचे कार्यक्रम बघितले तर अनेक गोष्टी आपण खरं तर दिशासाठी, समाजासाठी दिशादर्शक काय, तर कीर्तनापासून तर वेगवेगळ्या गोष्टी, होम मिनिस्टरपासून तर यांची मिरवणूक फार स्पेशल आहे. आणि मगाशी जवळपास 400-500 तरुण सहकाऱ्यांची ढोल पाचक पथकांची मिरवणूक त्या ठिकाणी संपन्न झाली. खेड तालुक्यामध्ये मी ह्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांशी सहज मगाशी बोलत असताना रुपेश भाऊ की ते म्हणले आमचं मंडळ हे अटके आहे आणि मुंबईच्या धर्तीवरती मुंबईमध्ये जे जे आहे तशा प्रकारचं आधुनिक मंडळ आम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि उद्याच्याही काळामध्ये मला एका गोष्टीचा अभिमान आहे की सभापती म्हणून ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या बांधावरती मी ग्रामीण भागामध्ये जात असतो, खरं तर हे खेडेगाव आहे, निमशहरी गाव आहे, परंतु आमच्या मुलांना वाटावं आणि मंडळामध्ये कुठलीही राजकीय भूमिका न ठेवता सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका या मंडळाच्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांची आहे. की मंडळाला अध्यक्षच नाही, सगळे अध्यक्ष. त्यामुळे हे मंडळ आजच काय पुढची 100 वर्ष देखील अशाच ताकदीने उभं राहणार. आणि इथला जो कारभार, ही सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर एक ऐतिहासिक आणि आयडियल मंडळ खेड तालुक्यामध्ये कसं असावं याचं उत्तम उदाहरण लोखंडे तालीम मंडळ आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या ह्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो की तुमचा आदर्श या खेड तालुक्यातल्या अनेक मंडळांनी घ्यावं. इतकं चांगलं काम आणि इतकी चांगली भूमिका तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांची आहे. फ्लेक्सवरती कुठल्या मंडळाचा अहवाल आणि कुठल्या मंडळाची पारदर्शी कारभार हे मी पहिल्यांदा त्या ठिकाणी बघतोय. मंडळ अनेक आहेत, समाजोपयोगी काम, रक्तदानापासून अनेक गोष्टी ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करतायत. जवळपास गणरायाच्या अंगावरती बघितलं तर 2 किलो चांदी, 2 लाखाची चांदी जवळपास त्या ठिकाणी आहे. म्हणून अतिशय भरभरून पणानं आणि मंडळाचे सगळे सभासद कुणाकडे वर्गणी याच्यापेक्षा मोठ्या स्वरूपामध्ये स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन या सगळ्या तरुण सहकाऱ्यांचं आहे. ही खरं तर जमेची बाजू आहे. आणि सगळे हटके आहेत सगळे, त्यामुळं या हटके मंडळाला मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, खेड तालुक्याच्या वतीनं मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्यावर आमचे सगळे तरुण सहकारी मित्र रात्री 12:15 वाजले, 12:30 वाजले मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्या मंडळाला पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि त्यांची जी भावना आहे की मुंबई पॅटर्नमध्ये जे जे काय ते सगळं आमच्या ग्रामीण भागामध्ये आलं पाहिजे, ह्या त्यांच्या धारणेला सलाम करतो. त्यांच्या ह्या पुढच्या कार्यासाठी मी मनापासून सदिच्छा शुभेच्छा आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने व्यक्त करतो. धन्यवाद.